हॅलो
म्हणून तुका सांगलेलं.
हॅलो, हां बोला. हॅलो.
बजरंगबली हनुमान की जय, सियावर प्रभु रामचंद्र की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव.
आहेत त्यांच्यावर तुमची कृपादृष्टी ठेवून तुमच्या कृपाछत्राखाली त्यांचा नीट सांभाळ करा आणि अशीच उत्तरोत्तर ह्या सर्व सदस्यांना गुण्यागोविंदाने एकत्र ठेवून उत्तमोत्तम कामगिरी भविष्यात करून घ्या. बरं करा, कल्याण करा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
सिंधुदुर्ग किल्ल्याचा 358वा वर्धापन दिन आपण या ठिकाणी दरवर्षी प्रेरणोत्सव म्हणून साजरा करतो. महाराजांची प्रेरणा घेऊन ह्याच दिवशी महाराजांनी गड किल्ल्यांवरती आपल्या ह्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती प्रवेश केला आणि ह्याच किल्ल्याचं उद्घाटन त्यावेळी महाराजांनी केलं. महाराजांच्या लवाजमावरती ह्या ठिकाणी गजबजलेला हा पूर्णपणे परिसर असताना त्यांची प्रेरणा घेऊन केलेला कार्यक्रम म्हणजे प्रेरणोत्सव. तर ह्या ह्याच्या समोर आता उभं राहू नका, तुम्ही ह्या साईडला उभं राहा, नाही तर पाठीमागे उभं राहा, पाठीमागे राहायचं, नाही तर पाठीमागे, प्लीज पाठीमागे राहा, पाठीमागे. आणि ह्याच्यामध्ये आता शिवप्रार्थनेला आपला शिवराजेश्वर यांना अभिवादन करून तोरसकर डॉक्टर ज्योती तोरसकर उपाध्यक्ष यांनी शिवप्रतिमेला शिव ह्याला पुष्पमाला घालून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. ह्या याच्यामध्ये आपले हे दोन मावळे आहेत, हे शिवप्रार्थना म्हणतील, त्याच्या पाठोपाठ आपण सर्वांनी हात जोडून शिवप्रार्थना म्हणायची आहे.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा संक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधितो तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, यौनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या प्रियता विशेष, काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
अष्टगद अष्टगद महाराज गणपती भूपती गणपती गजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ की जय. जय भवानी जय शिवाजी. नमो पार्वती पते.
सिंधुदुर्ग किल्ल्याच्या 358व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आज इथे जमलेलो आहोत. अर्थातच 358 वर्षापूर्वी दूरदर्शी पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांनी ही जागा हेरली, हे कुर्टे बेट हेरलं आणि त्यानंतर इथे हा अभेद्य जलदुर्ग बांधण्याचा मानस केला. तो बांधला, त्याच्या संरक्षणार्थ राजकोट, सर्जेकोट, पद्मदुर्ग हे बांधले आणि निवतीची सुधारणा केली. या किल्ल्याचं बांधकाम सुरू करून महाराज पुढे देवगडकडे गेले. देवगड विजयदुर्ग जिंकून घेतला.
नंतर त्यांनी केशरगड स्वतःच्या ताब्यात घेतला. म्हणजे हा किल्ला त्यांनी पूर्ण गड किल्ल्यांच्या साखळीने संरक्षित केला. आणि त्यापूर्वीचं कोकण आणि हा किल्ला बांधल्यानंतरचं कोकण ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. कारण या किल्ल्यामुळे मग इथली सामाजिक, आर्थिक सगळी परिस्थिती ही बदलली आणि संपूर्ण राजकीय पटलावर या किल्ल्यामुळे सिंधुदुर्गला, म्हणजे आज आपण जिल्हा म्हणतो त्यावेळी तो जिल्हा नव्हता, या किनारपट्टीला अत्यंत महत्वाचं स्थान प्राप्त झालं. आणि हेही लक्षात ठेवा, हा किल्ला इतका अभेद्य होता की हा मुघलांना कधीही जिंकून घेता आला नाही. मालवण मुघलांनी जिंकलेला आहे, मालवण किनारपट्टी ही पूर्ण जिंकलेली आहे, मेढा जिंकलेला आहे, देऊळवाडा, पण हा किल्ल्यातल्या या लोकांनी हा किल्ला अथक लढवला आणि अथक संघर्ष केला. त्यामुळे इथून पुन्हा मागे बारदेशला जावं लागले मुघलांना, पण हा किल्ला जिंकता आलेला नाही. असा हा अभेद्य किल्ला बांधला. यात सगळ्यात महत्वाचं काय आहे, दूरदर्शिता. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, 58-59 साली पहिल्यांदा, 1658-59 साली पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्र पाहिला. समुद्र म्हणजे काय ते पाहिलं बघा. आणि 1664 साली, 59 साली समुद्र पाहिला. किती अंदाज, किती जलद कार्य, वेगवान बुद्धी आणि किती दूरदर्शीपणा असावा. तर 64 साली महाराज हा किल्ला बांधण्याचा संकल्प सोडतायत तिथे सकाळी जिथे आपण पूजा केली मोर्याचा धोंडाला, 64 साली. आणि 65 साली इथूनच महाराज पहिली बसनूरची स्वारी स्वतःच्या मराठा आरमारातून करतायत. 59 ते 65 जलद, याला म्हणतात दूरदर्शी. म्हणजे हे महाराजांकडून आपण घेतलं पाहिजे. त्यांचं गुणगान गातानाच की किती त्यांनी किनारपट्टी माझ्या ताब्यात असली पाहिजे जर मला मुघलांचं वर्चस्व नष्ट करायचं असेल. आणि त्यांनी स्वतः, ज्यांना लहानपणापासून समुद्र माहीत नाही, ते बसनूरची स्वारी स्वतः इथल्या गलबतात, आपण बांधलेल्या गलबतात न करतायत आणि बसनूर लुटून जिंकून पुन्हा येत आहेत. हा दूरदर्शीपणा. आता याचं काय झालं, 59 साली समुद्र बघणारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेल्या दूरदर्शी विचारांमुळे पुढचे 100 वर्ष या संपूर्ण किनारपट्टीवर मराठ्यांचं वर्चस्व राहिलं. म्हणजे महाराजांच्या काळात पोर्तुगीजांचे दस्तक म्हणजे परवाने घ्यावे लागत, तर आंग्र्यांच्या काळात मराठ्यांचे दस्तक पोर्तुगीजांना घ्यावे लागले आणि इंग्रजांना. इतकंच नाही तर हे लक्षात ठेवा की तुळाजी आंग्रेंच्या काळात या किनारपट्टीवर फिरण्यासाठी 20 लाख रुपये सालिना, वर्षाला 20 लाख रुपये इंग्रज तुळाजी आंग्रेंना देत.
हे स्वप्न कोणी पाहिलेलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणून आपण त्यांना दूरदर्शी म्हणतो. आणि हे या किल्ल्याचं महत्व आहे की मग या किल्ल्यामुळे आणि विजयदुर्गमुळे ही संपूर्ण किनारपट्टी ही मराठ्यांच्या वर्चस्वाखाली राहिली. आज हा सुवर्ण क्षण आहे ज्याच्यामुळे मालवणला हे महत्व आलं की स्वतः शिवछत्रपतींनी स्वतःच्या कुटुंबासहित तिथे वास्तुशांती करून प्रवेश केलेला आणि त्या सुदिन, त्या सुवर्ण क्षणासाठी आपण इथे जमलेलो आहात. आता आपण मानवंदना शिवरायांना देणार आहोत आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करणार.
व्हायला आपण सुरुवात करूया. उद्याचा कार्यक्रम असा आहे की सांस्कृतिक मंत्रालयामार्फत आपल्याला प्रेरणोत्सवला यावर्षी म्हणजे 350वा वर्धापन दिन आपण खूप मोठा केलेला आहे आणि ह्याच संदर्भातलं सगळं या वेगवेगळे उपक्रम जे चाललेले आहेत प्रेरणोत्सव, त्यांचा सगळ्यांचा इतिहास पाहता म्हणून माननीय आशिष शेलार साहेब यांनी आणि अतुलजी काळसेकर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आहेत आणि पेट्रोकेमिकलचे महाराष्ट्राचे चेअरमन असणारे, म्हणजे त्या मंडळाचे चेअरमन आहेत, यांच्या प्रयत्नातून आपल्याला उद्या रणांगणी तारा राणी यांच्यावरती महानाट्य, महाराष्ट्रातला दुसराच प्रयोग आहे, मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये परफेक्ट 5 वाजता होईल चालू. म्हणजे आता काही जणांना माहीत नसेल की तारा राणी म्हणजे कोण, आणि कोल्हापूरला जर गेलात तर ते म्हणतात बाईचा पुतळा, म्हणजे तारा राणीचं शौर्य एवढं मोठं आहे तरी पण कोल्हापूरमध्ये पण म्हणताना त्या ताराबाई पार्कावर जायचा बाईचा पुतळा, म्हणजे अशा प्रकारचं नाही. पण या तारा राणीचा केवढा मोठा इतिहास होता. तारा राणीचा इतिहास म्हणजे काय, ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज निवर्तले, औरंगजेबाने त्यांना त्या ह्याच्यामध्ये निवर्तले, त्याच्यानंतर 27 वर्ष औरंगजेबाला कसं झुंजवलं, 27 वर्ष एका महिलेने कसं झुंजवलं याचा इतिहास सांगणारं हे नाटक. म्हणजे हे नाटक 5 वाजता ॲक्युरेट चालू होणार, कारण काय नंतर आल्यानंतर तुम्हाला ह्या नाटकाचा संदर्भ लागू शकत नाही. मग कोणतरी एखादी बाई लढाई करते आणि काय करते याचा संदर्भ लागू शकत नाही. त्यामुळे 5 वाजता ॲक्युरेट हे होईल. ज्यांना आसनाची व्यवस्था म्हणजे आतमध्ये 900 चेअर्स लावलेले आहेत, 900 चेअर्समध्ये काही प्रवेशिका आहेत, प्रवेशिका ज्यांना पाहिजे असतील त्यांना प्रेरणोत्सव समितीकडे उपलब्ध आहेत. माझ्याशी आमच्या प्रेरणोत्सव समितीच्या सदस्यांकडे कॉन्टॅक्ट केला की तुम्हाला ते स्वागत हे आहे, ते तुम्हाला प्रवेशिका त्या ठिकाणी मिळेल. पण लक्षात घ्या की ॲक्युरेट होईल. आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे की सिंधुदुर्ग किल्ल्यावरती तारा राणी कशी राहील.
भर पावसामध्ये कशी राहिली, तिने कशी लढाई केली, मुघलांबरोबर सामोरे कशी गेली, याचा 10 ते 15 मिनिटाचा इतिहास, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ताराराणीचा प्रवास आणि इतिहास हे माननीय आमच्या डॉक्टर ज्योती तोरसकर त्या ठिकाणी पहिल्यांदाच मांडणार आहेत आणि कार्यक्रमाला त्या ठिकाणी नाटकाला सुरुवात होणार. सर्वांना विनंती आहे की सांगितलेल्या वेळेमध्ये आपल्या नाटकाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. मर्दानी खेळाचा कार्यक्रम आपण इथेच करूया. हा आणि.
लागायचं काय नाही. मला फोन लावतो काळोखी आपलं फोटो पाठवतो ना.
मस्त आहे. आता नाही आता हा
त्याच्यामुळे पिशवी ठेवतो आता.
असं मागे राहतो.
काय करणार बघ आता.
बघ कसे मारणार ते बघ इकडे बघ.
बघ.
तलवार लागेल, तलवार बघ.
आणि सगळं जेमतेम काय लिंबा असणार. प्रत्येक लोक बारीक बारीक लिंबू झाले.
टाळी मग नुसतं बघितलं नको, प्रोत्साहन द्यायचं असता, प्रोत्साहन द्यायचं असता, प्रोत्साहन.
टाळी वाटतं भावाकडे बाटली ती. हा, मार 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 मार.
हां,
काय माणसं
प्रत्येक लिंबू तोडल्यात बघ. कौतुक कौतुक. मग सोपं नाही, कौतुक कौतुक खरंच. 42 तुकडे केल्यात बघ, 21 दोन 42. कौतुक खरोखर. मामा पण आहे तिथे.
आक्रमण करूचा.
आक्रमण करायचं आहे आपल्याला, थांब, आक्रमण करायचं आहे आपल्याला. मग मग.
तलवार भारी मोठं भारी पसंद आहे. हा तलवार के मोठं भारी आहे.
लगाने गाने का हमना को ना, मतलब हमना को लगाने का है.
आज सिंधुदुर्ग किल्ल्याचा 358वा वर्धापन दिन आहे. बरोबर 358 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याच्या वास्तुशांतीसाठी, गृहप्रवेशासाठी स्वतः सिंधुदुर्ग किल्ल्यावर आले होते. प्रथमतः त्यांनी मोरयाचा धोंडा जो आहे दांडी वायरी आहे त्या ठिकाणी त्यांनी मुहूर्ताचं पूजन केलं, गणेश पूजन केलं आणि त्यानंतर ते स्वतः या ठिकाणी वास्तुशांतीसाठी आले. काही फार मोजके महाराष्ट्रात किल्ले आहेत की ज्यांची वास्तुशांती स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे आणि त्यातीलच हा एक किल्ला. आज तो हा सोन्याचा सुवर्ण दिन की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सिंधुदुर्ग किल्ला प्रवेश केला आणि मराठी साम्राज्याची जलराजधानी, आरमाराची राजधानी म्हणून सिंधुदुर्ग किल्ला अस्तित्वात आला.
या किल्ल्यामुळे संपूर्ण कोकण किनारपट्टीवरचा व्यापार आणि राजकारण याच्यावर महाराजांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. मुघलांना संपूर्ण कारकिर्दीमध्ये हा किल्ला कधीही जिंकून घेता आला नाही, असा हा अभेद्य किल्ला. या किल्ल्याच्या संरक्षणार्थ राजकोट, सर्जेकोट, पद्मदुर्ग असे किल्ले बांधले. तर निवती ताब्यात घेऊन निवतीची सुधारणा महाराजांनी केली. या बाजूला देवगड आणि विजयदुर्ग आपल्या ताब्यात घेतला, यशवंतगड ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे एक किनारकोटांची आणि सागरी दुर्गांची साखळीच या किल्ल्याच्या संरक्षणार्थ महाराजांनी निर्माण केली. आणि यामुळेच महाराजांनी हे जे दूरदर्शी आरमाराचं स्वप्न पाहिलं, त्यामुळेच पुढील कालखंडामध्ये आंग्रेंपर्यंत संपूर्ण सागरावर मराठ्यांचं वर्चस्व राहिलं. कारण महाराजांनी बांधलेला अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणचा हा सिंधुदुर्ग किल्ला.
ढोल ताशे निघालेल्याप्रमाणे
आज याचा हा वर्धापन दिन. गेले अनेक वर्ष प्रेरणोत्सव समिती हा दिवस प्रेरणोत्सव म्हणून साजरा करते. याच निमित्ताने उद्या रणरागिणी ताराबाई हे नाटक मामा वरेरकर नाट्यगृहात 5 वाजता आयोजित करण्यात आलेलं आहे. कारण महाराणी ताराबाई आणि सिंधुदुर्ग किल्ला यांचं एक आगळं वेगळं नातं आहे.
हलगी कडेतील दिव्यांना स्फूर्ती देणारे रणवाद्य.